एखाद्याला चुकीचे रक्त दिल्यास. रक्तदानाला महादान असे म्हटले जाते, कारण त्याद्वारे एखाद्याचे प्राण वाचवणे शक्य होते. अनेक जण या सामाजिक कार्यात उत्साहाने सहभागी होतात, परंतु प्रत्येकाचे रक्त प्रत्येकाला देता येत नाही. यासाठी ठराविक वैद्यकीय निकष पाळावे लागतात. रुग्णाला त्याचा रक्तगट रक्त देणे आवश्यक असते आणि ते पूर्णपणे सुसंगत आहेत की नाही तपासणे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. चुकीचा रक्तगट असणारे रक्त देण्यात आले तर रुग्णाच्या जीवाला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. तज्ज्ञांचे मते, चुकीचे रक्त दिल्यास शरीरात होमोलिटिक ट्रान्सफ्युजन रिॲक्शन होऊ शकते. ही प्रतिक्रिया तेव्हा होते जेव्हा शरीरातील रोगप्रतिकारक यंत्रणा दिलेले परकीय रक्त धोकादायक मानते आणि त्याच्यावर हल्ला करते. अशा वेळी शरीरात अनेक त्रासदायक लक्षणे दिसून येतात. ताप येणे, थंडी वाजणे, पाठीमध्ये वेदना होणे, त्वचेवर लालसर किंवा जळजळ दिसणे, श्वास घेण्यास त्रास होणे, उलटी होणे, तसेच लघवीमध्ये रक्त येणे अशी चिन्हे दिसतात. ही लक्षणे रक्त दिल्यानंतर लगेच किंवा काही वेळाने प्रकट होऊ शकतात. काही वेळा ही प्रतिक्रिया अत्यंत गंभीर स्वरूप धारण करते. वैद्यकीय भाषेत डिसेमिनेटेड इंट्राव्हॅस्क्युलर कोॲग्युलेशन अशी अवस्था निर्माण होऊ शकते, ज्यात शरीराच्या रक्ताच्या गुठळ्या तयार होतात आणि नंतर अतिरेकी रक्तस्राव होऊ लागतो. इतकेच नव्हे तर किडनी निकामी होणे, रक्तदाब अचानक खाली जाणे आणि हृदयविकारासारखी जीवघेणी स्थिती उद्भवू शकते. वेळेत योग्य उपचार न मिळाल्यास रुग्णाचा मृत्यू होण्याची शक्यता असते. म्हणून रक्त चाचणी देण्याआधी नेहमीच क्रॉस मॅचिंग आणि रक्तगट सुसंगत तपासणी केली जाते. रुग्णालयामध्ये यासाठी खास प्रयोगशाळा चाचण्या केल्या जातात. त्यामुळे रुग्णाला त्याच्या शरीरासाठी सुरक्षित आणि योग्य रीती रक्त मिळण्याची खात्री केली जाते. रक्त चढवणे ही जीवन वाचवणारी प्रक्रिया आहे, परंतु योग्य रक्तगट आणि सुसंगत रक्त दिले तर ती सुरक्षित ठरते. यामध्ये थोडीशीही बेपर्वाई जीवघेणी ठरू शकते. त्यामुळे प्रत्येक टप्प्यावर काटेकोरपणे तपासणी आणि दक्षता घेणे आवश्यक आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.